तर हे बघा मित्रांनो, हा तो पाचवा ट्रॅप आपल्याला तो मिळालेला आहे. आणि ह्यातले इकडे बरणी फाटल्यामुळे आपण ह्याच्यात टाकतोय. हा खाली वाहून गेला. हे बघा आहे की, हे बघा इकडे खूप मोठे मोठे आहेत. तर हे बघा, हे एवढे खेकडे मिळालेत आपल्याला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्या बागावरती आलो आहे. थंबनेलवरून पाहिलं असेल, आज लावणार आहोत आपण खेकडे पकडण्यासाठी एक वेगळा ट्रॅप आहे. ते डबे असतात, त्या डब्यामध्ये आपण चिकन किंवा काही असते, जो मटेरियल तो भरतो आपण आतमध्ये आणि त्यानुसार ते खेकडे आतमध्ये जाते. ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. तर माझ्यासोबत हे बघा इकडे सोना आहेत आणि आज आलो आहोत त्यासाठीच. तर पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हे बघा, आपल्याकडे 1 2 3 4 5 असे 5 डबे आहेत. आणि हे बघा हा डब्बा आणि याच्या आतमध्ये हे बघा कोंबडीचं जे उरलेले पिसं वगैरे असतात ना, ते सर्व लावलेले आहेत इकडे. हे बघा इकडे सुद्धा आहेत आतमध्ये. आणि हा असा ट्रॅप असतो, हे बाटलीला कापून लावलेला आहे आणि त्यानुसार जसे खेकडे इथून असे आतमध्ये जातात ना, मग त्यांना परत बाहेर यायला मिळत नाही. तुम्हाला उद्या पाहायलाच मिळेल व्हिडिओमध्ये. हे बघा इकडे पण आहे. आणि आता पाऊससुद्धा हे बघा येऊन गेलेला आहे. तर तुम्हाला डायरेक्ट लावताना दाखवतो मी व्हिडिओमध्ये. हे बघा असं हे असतं. हे बघा.
इथून घुसला ना की असं जातं, बाहेर पडता येत नाही.
तर मित्रांनो बघा, तो थोडा वरती आलो आहे. इथे एक ट्रॅप लावत आहोत. हे बघा, हा काळोख व्हायला आला आहे. संध्याकाळचे 6:30 वाजून गेले आहेत. हे बघा तिथे इकडे आता तिथून आम्ही खालून आलो आहे. तिथे बाकीचे तिकडे खाली लावायचे आपल्याला. हा एकच इथे लावायचा आहे. हे बघा झालं आहे आता पूर्ण लावून. तर हा बघा मित्रांनो, इथे चौथा ट्रॅप लावलेला आहे. हा बघा इथे हा ढव आहे, दिसत नाही, अंधार झाला आहे पूर्ण. हा इथे लावला आहे. आणि अजून एक बाकी आहे आपला शेवटचा, तो फटाफट लावून घेऊया. तर चला. तर मित्रांनो पूर्ण अंधार झालेला आहे. हे बघा, पूर्ण काहीच नाही दिसत आहे. आणि हा बघा शेवटचा ट्रॅप आहे आपला, हा आपण आता इथे लावत आहोत. बाकी 4 लावलेले आहेत, हा शेवटचा उरला आहे आता. तो बघा इथे लावत आहेत. हा बघा इथे लावला आहे आता. हा शेवटचा होता आपला ट्रॅप आणि सर्व ट्रॅप लावून झालेले आहेत. हे बघा साईडने पण दगड ठेवतात, म्हणजे वाहू नको जायला. तर मित्रांनो आता घरी जात आहोत, तर डायरेक्ट मिळूया सकाळी. बघूया मग आपल्या सकाळी किती खेकडे मिळतात. आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक नसेल तर लाईक करून घ्या. तर मिळूया चला मग सकाळी डायरेक्ट. शुभ सकाळ मित्रांनो. आता सकाळी 7 वाजलेत आणि 7 वाजले ते जात आहोत आता खेकडे बघायला, आपल्याला किती खेकडे मिळाले ते. रात्री एकदम जोरदार पाऊस पडला आहे. आता बघूया काय डबे वगैरे वाहून नाही गेले ते. हे बघ माझ्या आजूबाजूला पण धुका पसरला आहे पूर्ण आणि रात्री एकदम जोरदार पाऊस पडलेला आहे. तुम्हाला दाखवतो आता मी. इथे आता पोचत आहोत.
अरे बापरे, तो बघा तिथे डब्बा आपण तिथे तिथे आलाय, आपण तिकडे लावलेला आहे कारण की रात्री जोरदार एकदम पाऊस पडला. हे बघा इथे येऊन डब्बा थांबलेला, तिथे आपण लावलेला तो डब्बा.
आज तरी पण आहेत दोन, ते बघा दोन खेकडे आहेत, ते बघा.
नशीब खालती नाही गेला. हे बघा इकडे इथे येऊन थांबला तो डब्बा, खालती गेला असता आपल्याला मिळाला नसता तिकडे. हा एक पहिला डब्बा, एक अजून वरती आहे तिकडे, तो सुद्धा जाऊन बघूया आपण. चला जाऊया इकडून इथून. हा बघा इथे पाणी, या पाण्यातून जावं लागणार आहे कारण की पाणी पण खूप भरलं आहे. काल संध्याकाळी एवढं पाणी नव्हतं, रात्री जोरदार पाऊस पडल्यामुळे खूप पाणी भरलं आहे आता. मित्रांनो तो इथे आपला अजून एक तिथे डब्बा आहे, तिथे जाऊन बघूया.
हे आहेत.
आहेत बरेच आहेत मित्रांनो. मगाशी जे आपल्या तो मगाशी पहिला आपण जो बघितला ना ते दोन खेकडे होते, आता ह्या तुम्हाला दाखवतो. हे बघा ह्यात तरी पण 1 2 3 4 5 5 6 6 7 खेकडे आहेत. हे बघा. तर हा बघा आपला तिसरा ट्रॅप आहे आणि ह्या ट्रॅपमध्ये सुद्धा आपल्याला खेकडे सापडलेत. तरी सुद्धा ह्यात पण 3-4 खेकडे आहेत मोठे मोठे. दाखवतो एक मिनिट. हे बघा ह्याच्यामध्ये 1 2 3 खेकडे मिळालेत. हा आपला तिसरा ट्रॅप आहे. याच्या खालती अजून एक ट्रॅप आहे, 2 ट्रॅप आहेत अजून खालती उरलेत. आता आपण खालती जाऊया.
मित्रांनो आता इथे चौथा ट्रॅप होता इथे, पण इथे जो चौथा ट्रॅप होता ना तो वाहून गेला का, रात्री जोरात पाऊस पडला त्यामुळे तो वाहून गेलाय. आणि बघा पाणी, काल रात्री आपण जेव्हा संध्याकाळी जेव्हा आपण ट्रॅप लावत होतो तेव्हा पाणी एकदम कमी होतं आणि आता बघा पाण्याची फोर्स बघा, हे बघा माझ्या मागे तो इथे होता ट्रॅप. तो मला वाटतं खाली तिकडे तिकडे वाहून गेला, असं अडकून वगैरे राहिला असेल ना तर आपल्याला तो मिळेल. तर बघूया, खाली एक शेवटचा ट्रॅप उरला आहे तो सुद्धा बघून घेऊया, आणि जर हा गेला मिळाला तो सुद्धा बघूया. चला खाली तिथे त्या दगडाच्या खालती आहे तो बघा आपला शेवटचा ट्रॅप तो तिथे आहे. तो बघा, तो बघा दिसत असेल तुम्हाला आता, ते बघा मित्रांनो हा बघा आपला हा पाचवा ट्रॅप आहे. पण ह्याचं बघा हे जे हे बर्नीच आहे ना हे फाटलं आणि हे ढाकण सुद्धा गेलं वाहून, पण आतमध्ये खूप मोठे मोठे खेकडे आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथून खेकडे बाहेर येतात, हे बघा, हे बघा हे फाटलंय, हे बघा इथून खेकडे आतमध्ये यायला बघतायत. तर हे बघा मित्रांनो हा तो पाचवा ट्रॅप आपल्याला तो मिळालेला आहे आणि ह्यातले खेकडे बरणी फाटल्यामुळे आपण ह्याच्यात टाकतोय. हा खाली वाहून गेला, हे बघा हाय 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 एक आहे आहे की, हे बघा खेकडे खूप मोठे मोठे आहेत. किती आहेत? 1 2 3 4 5 खेकडे आहे मध्ये. आणि हीच बरणी वाहून गेली खालती तिकडे, त्या ढाकण गेल्यामुळे त्यात जे खेकडे होते ना ते सर्व निघून गेले आणि ही बरणी आहे ती फाटली. तर चला आपल्या पाचच्या पाचशे ट्रॅप बघून चालले आहेत, आज जाऊया वरती. तिकडे आपण वरतून आलो आणि तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो आपल्या सर्व किती खेकडे मिळाले ते. चला तर मित्रांनो आता वरती आलो खालती जाऊन, हे बघा हे सर्व आपले पाचच्या पाचशे ट्रॅप सर्व, एक तर वाहून गेला तुम्ही बघितलं असेल. आणि आपल्याला आता किती खेकडे मिळाले तुम्हाला दाखवतोय बघा, गोणी मी ठेवलेत तुम्हाला दाखवतो आता मी. तर हे बघा हे एवढे खेकडे मिळालेत आपल्याला 4 ट्रॅपमध्ये, कारण की एक वाहून गेला आणि हे सर्व मिळाले चार ट्रॅपमध्येच मिळालेत. हे बघा किती असेल तरी पण 15 एक असतील ना, 15च्या आसपास असतील तरी पण तुम्हाला नंतर दाखवतो एकदा. हे बघा हे आपले ट्रॅप सर्व, आणि पाणी पण काल खूप कमी होतं, आज वाढला, त्यामुळे तो आपला एक ट्रॅप वाहून गेला. तर चला आता घरी निघालो आहोत. हे बघा ह्याच्यामध्ये सर्व आपले खेकडे, आता तुम्हाला घरी गेल्यावर डायरेक्ट दाखवतो किती मिळाले ते. चला तर मित्रांनो घरी आलो आहे आता. हे बघा आता माझ्या बालडीमध्ये बघा इथे ओतून बघूया किती येते, तुम्हाला दाखवतो मी.
तरी बघा आपल्याला एवढी खेकडी मिळाली आहेत. ही बघा अर्धी बालडी भरून गेली. हे बघा एवढी बालडी आपली. आणि हे बघा बालडीनं बाहेर निघते बघा. तर मित्रांनो खेकडे तुम्ही पाहिले असेल, आपल्याला खूप सारी आज खेकडी मिळालेली आहेत डबे लावून. 20हून जास्त खेकडे आहेत मिळालेली. तर आजची व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली तर मी नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू असा पुढच्या कुठेतरी छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.